नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज काल होता रविवार. रविवारी त्या मिस्टरांनी बाजारामध्ये आणलं होतं टरबूज. फळं तर आता कमी प्रमाणात म्हणजे मिळतात आणि उन्हाळ्याचे तर खराबच असतात. आणि मी म्हणते की आणत नका जाऊ, पण रव आपण उन्हाळ्यामध्ये टरबूज खाल्लंच पाहिजे. काल कारण जे आता उन्हाळ्यामध्ये टरबूज किंवा काही कोणते फळं निघतात ते खाल्लंच पाहिजे. जसं डांगरू डांगरू पण आणलं होतं आणि टरबूज पण आणलं होतं. पण त्यांनी पहिले टरबूज कापलं सकाळी. सकाळी माझी सगळी म्हणजे उठून चहापाणी झाल्याच्यानंतर नाश्ता करायचा, म्हणजे नाश्ता केलाच नाही आम्ही. पहिले टरबूज कापायला लावलं, त्यांनी टरबूज कापून दिलं. मिस्टर असावे तर असे, डिलेवरीमध्ये खूप यांनी मदत केली आहे माझी, म्हणजे माझी खूप सोय केली आहे. आणि खरंच मिस्टर म्हणजे नवरा असावा तर असा. इकडे सासूबाई कापत आहे वांगे, इकडे स्वयंपाकाची पण तयारी चालू आहे आणि इकडे आमची टरबूज कापण्याची पण. मग टरबूज कापून दिलं त्यांनी, आम्ही खाऊन घेतलं. आणि मग नंतर आंघोळीचा टाईम झाला होता. आभाळ तर आज पण होतं, पण बाळाला तेल मालिश काही केलीच नाही. आणि नंतर मग त्यां त्याची आंघोळ करून दिली. त्याच्यानंतर आंघोळी आंघोळ करायसाठी मो मोठ्या मुलांना नेलं आणि त्याच्याकडे दिलं नाही तर तो शांत काय रागच येतो त्याला. त्याच्यानंतर तो म्हणतो की मला माझ्या बाळा म्हणजे भावाला मीच नेतो आंघोळीला आणि तोच आंघोळीला नेतो आणि त्याच्याकडे द्यावंच लागतं, नाहीतर तो घरामध्ये इतका म्हणजे आवाज करतो की बाळाला झोपू पण देत नाही. मग त्याला आंघोळीला न्यावंच लागतं आणि तोच नेतो आंघोळीला. मग त्याच्याकडे देऊन देतो आम्ही आणि तो हळूहळू हळू बाळाला घेऊन जातो. त्याच्यानंतर त्याची आंघोळ झाली, छान अशी तयारी करून दिली.
उचकी नागली, उचकी उचकी नागली हो बाळाला उचकी नागली माझ्या टिकुल्याले.
दुपारच्या टायमाला मिस्टरांनी आणि त्यांच्या आईने मिळून डाळ साफ केली. जे डाळ आईने दिली होती, आईकडून आणली होती, ती त्याच्यामध्ये थोडासा कोंडा होता. ती डाळ सासूबाईंनी जात्यावर म्हणजे दळली आणि ती मग त्यांनी साफ करायचं हे केलं, काम केलं. कारण की पाखळाचं थोडंसं वेगळंच असतं, तर पंख्यावर आपण साफ केली तर छान येते. तर पाखळाची आम्ही पंख्यावर साफ करून घेतली. तर बघा कसे करत आहे.
नंतर सासूबाईंनी ते पक पाखडणं चालू केलं. तिकडे मग त्यांनी ते साफ केलेली, मिस्टरांनी साफ केली पहिले आणि त्याच्यानंतर मग त्यांना साफ करायची होती. सासूबाई असं लक्ष देत नाही, पण मग मुलांनी सांगितलं तर त्याच्याकडे पूर्णपणे लक्ष द्यावंच लागतं, म्हणून त्यांनी घेतली आणि लागल्या कामाला. नाहीतर ह्या पहिले आराम करून घेतात. कालचा होता संडे, मुलगा होता घरी, थोडंसं झोपून घेतलं आणि त्याच्यानंतर मग कामी लागलं. नाहीतर झोपल्या तर दोन ते तीन तास उठतच नाही. आणि आता दुपारची ड्युटी चालू आहे तर त्यांना झोपायला काही मिळतच नाही. तरी पण त्या तीन वाजताच्या नंतर जे झोपल्या तर पाच वाजेपर्यंत उठत नाही. मग काय, रविवारचा दिवस होता, मेथी आणली होती, मेथी खराब होत होती म्हणून निवडायचं काम माझ्याकडे होतं. पहिला मी थोडासा कुकर लावून दिला. आता थोडं थोडं काम करायचं आहे, कारण की दोन महिने झालेच आहे आणि सासूबाईंना गावाला पाठवायचं आहे, म्हणून थोडं थोडं काम करायचं शिकणं चालू केलं. आता खूप दिवसांनी काम कराय करणं चालू झालं आहे तर मलाही त्रास होत आहे. मग मेथी साफ करून दिलं, कुकर लावून दिलं, स्वयंपाक चालू केला आणि तिकडे स्वयंपाक करायच्या आधी पहिलं मी कुकर लावला, मग बाकी मग त्यांनीच केलं, मिस्टरांनी भाजी फोडणी दिली आणि मेथी माझ्याकडे होती. मेथी बघितली तर इतकी खराब होती. आता उन्हाळ्यामध्ये काहीच कोणतंच चांगलं नसतं भाजीपाला, पण घ्यावंच लागतं आणि खावंच लागतं. चला मग तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखी भेटू. चला बाय बाय. सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Bye bye.